नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. ठाणे महानगरपालिकेच्या एक नवीन अपडेट जो आहे तर ते आलेला आहे. फॉर्म भरण्यासाठी हे अपडेट तुमच्या अतिशय उपयोगाचं आहे, कारण तुम्ही जर फॉर्म भरला असेल, फॉर्ममध्ये काही त्रुटी झालेली असेल किंवा फॉर्म भरला नसेल तर तुमच्यासाठी हे अपडेट फार महत्त्वाचं आहे. कारण अंतिम युद्धाची ही जी तयारी आहे आता सोपी करायची असेल तर त्यासाठी एक अपडेट तर आहेच आहे, पण त्यासोबत तुम्हाला आपला ई स्वयंचा हा जो महानगरपालिकेचा जो बॅच आहे किंवा कोर्स आहे तर तो तुम्हाला अगदी उपयुक्त ठरणार आहे. अगदी आपले डेमो लेक्चर जे आहेत तर ते तुम्ही पाहू शकता. यामध्ये तुम्हाला फक्त 999 रुपयाला एक वर्ष व्हॅलिडिटीसाठी, कारण आता इथून पुढे महाराष्ट्रामध्ये सगळ्या ज्या महानगरपालिका आहेत तर त्यांची जाहिरात येणार आहे आणि सगळ्या जाहिरातींची तयारी, सगळ्या जाहिरातीमध्ये जे पदं असणार आहे तर ती जवळपास सारखीच असणार आहे. सगळ्या जाहिरातीमध्ये जे पदं आहेत तर त्यांचा अभ्यासक्रम देखील जवळपास सारखाच असणार आहे. त्यामुळे आतापासूनच जर तुम्ही तयारी ठेवली तर तुम्हाला 2, 3, 4, 5 महानगरपालिकेत देखील तुमचं सिलेक्शन होऊ शकतं किंवा मोठ्या पदासाठी तुम्ही देखील जाऊ शकता. त्यासाठी आपण आपली नॉन टेक्निकल आणि टेक्निकल ही जी बॅच आहे ही पण आपण केलेली आहे. ही बॅच सध्या 999 रुपयालाच तुम्हाला मिळेल प्लस GST. यामध्ये तुम्हाला संपूर्ण विषय जे आहेत तर ते येणार आहे मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, GK GS आणि तुमचं इंग्रजी तर मीच घेतो आहे. ठीक आहे, तर तुम्ही या बॅचला देखील कन्सिडर करू शकता. ना आता चलूया, छोटंसं एकदम छोटं चिरकुट असं अपडेट आहे असं सांगता येईल की फॉर्म भरायची तारीख जी आहे ठाणे महानगरपालिकेची फॉर्म भरायची जी तारीख आहे तर ती 17 सप्टेंबरपर्यंत केलेली आहे. ठीक आहे, आजची 4 तारीख आहे, 17 सप्टेंबर म्हणजे आणखी 15 दिवस, 13-14 दिवस आहे तुमच्याकडे. फॉर्म भरायची तारीख वाढली. महत्त्वाचं हे नाही आहे की फॉर्म भरायची तारीख वाढली, महत्त्वाचं हे आहे की तुमची परीक्षा जी आहे तर त्या परीक्षेसाठी तुम्हाला आणखी 17 दिवस एक्स्ट्रा मिळालेले आहे. आता ह्या एक्स्ट्रा दिवसांचा तुम्ही कशा पद्धतीने उपयोग करून घेता हे तुमच्यावर आहे. विनिंग स्ट्रॅटेजी मी सांगतो तुम्हाला की जर ठीक आहे तुमचा फॉर्म भरला नसेल गेला तर सगळ्यात अगोदर तो फॉर्म भरा. शेवटच्या बॉलवर 6 रन मारायचे हे प्रत्येक वेळेस होईलच असं नाही आहे. ठीक आहे, तुम्ही कमीत कमी 60-70 वेळेस ते हारायचे चान्स असतात. शेवटच्या दिवशी वेबसाईट हँग होते, बंद पडते, बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे आतापासूनच करा. आणि राहिलं काय अभ्यास, मग अभ्यासावर तुटून पडायचं. युद्धाची तयारी करायची आपल्याला तर त्यासाठी पहिल्या दिवसापासूनच तयारी झाली पाहिजे. आणि एक फक्त आपल्याला पद पाहिजे याच एका दृष्टीने विचार करायचा, नाही तर बाकी उगाच आईबापाला दाखवायचं म्हणून अभ्यास करणार, आजच तुमचा पराभव जो आहे तो निश्चित आहे. ठीक आहे, चला बोलायसारखं काय उगाचच तुम्हाला ज्ञानाचे बळजबरी घोट पाजायचे नाही आहे. अगदी पावशेर दुधासाठी म्हैस घेण्यासारखा हा व्हिडिओ होता. ठीक आहे, छोटंसं एक अपडेट होतं, पण त्यासाठी एवढा हे करायची आवश्यकता नाही. ठीक आहे, पण जर पाहिला असेल इथपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.